नमस्कार, मी सारंग आणि तुम्ही बघत आहात HOUSE OF SAARANGचा पहिला एपिसोड. आणि आपण सर्व प्रेक्षकांना हरितालिका या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हरितालिका हा सण पूर्ण भारतभर साजरा केला जातो. यामध्ये महिला आणि मुली उपास करतात आणि आपल्याला सुद्धा शंकरासारखा पती मिळावा यासाठी हा उपास केला जातो. हरितालिका ही कथा भविष्य पुराणातील हरिगौरी गौरी संवादामध्ये येते. यामध्ये अशी आख्यायिका आहे की पूर्वकाली पर्वतराजाची जी राजकन्या पार्वती होती ही उपवर झाली आणि नारदानी सल्ला दिला की तिचं लग्न हे विष्णूसोबत केलं केलं पाहिजे असा बेत पण आखला गेला. पण पार्वतीच्या मनात शंकर असल्यामुळे तिनं तिच्या सखीच्या मदतीने पित्यास हा निरोप पाठवला की तुम्ही जर मला विष्णूच्या पदरी बांधलं तर मी माझा प्राणत्याग करेन. आणि ती तिच्या सखीसोबत अरण्यात निघून गेली. तिथे तिनं शिवाची आराधना केली आणि शिव पण प्रसन्न केले. कडकडीत उपास केले गेले आणि जेव्हा शिव शंकर हे पार्वतीला प्रसन्न झाले तेव्हा तिच्या विनंतीला मान देऊन शंकराने पार्वतीला पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. हा हिंदू धर्मातील एक महत्वाचा सण आहे. तालिका हा सण पूर्ण भारतभर केला जातो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही सरप्राईज करा. नमस्कार.